मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला कोपरगाव रोडवर असलेल्या एका पैठणीच्या दुकानात बंदूक व चाकूचा धाक दाखवून लुटमार करणाऱ्या सराईत गुन्हेगारास नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखेनं शिताफीनं अटक केली आहे. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पदाची सूत्रे बाळासाहेब पाटील यांनी हातात घेतल्यानंतर गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याची मोहीम आणखी तीव्र केली आहे. तेरा जानेवारी रोजी येवला कोपरगाव रोडवरील एका पैठणीच्या दुकानात चाकूचा व बंदुकीचा धाक दाखवत चोरट्यांनी गल्ल्यातील एकोणीस हजार रुपये रोख व काही मुद्देमाल चोरून नेला होता. तेव्हापासून पोलीस या आरोपीचा शोध घेत होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेनं कसून तपास करत सराईत गुन्हेगार असलेला फराज इजाज सय्यद, सुभाषनगर, कोपरगाव याला ताब्यात घेतले असून शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस आता अधिक तपास करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी bureau report, Yeola. S N G बीचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन चांदवड, बेचाळीस वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. I C T कडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात वीसपेक्षा जास्त पेटंटना मान्यता. ISRO, I I T Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.